नमस्कार मित्रांनो, मी विनोद पवार Sewa Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, PYQ मंथन सिरीज आपण चालू केलेली. PYQ मंथन सिरीज मध्ये आज आपण कंबाईन गट ब मुख्य परीक्षेचा जे काही एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेला पेपर, अक्षा अर्थातच परीक्षा आहे दोन हजार चोवीस ची आणि पेपर झालेला आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी, हा पेपरचं विश्लेषण करूयात. तर या हा सेट ए आहे तुमच्या माहितीसाठी. चला वेळ न घालवता सुरुवात करतो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय, नोटिफिकेशन ऑन करायचंय, कारण की आता इथून पुढे दररोज एक प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. सर्वप्रथम बघूयात की अंकगणित हे मी करतोय जे, तर अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावरती एकूण प्रश्न किती आले, तर यावरती एकूण प्रश्न जे काही आहेत ते बावीस प्रश्न होते. त्यापैकी सोपे हे नऊ प्रश्न, मध्यम नऊ प्रश्न आणि एक प्रश्न थोडा कठीण होता. आणि शोकांतिका अशी की तीन प्रश्न हे रद्द झालेले आहेत बावीस पैकी, म्हणजे एकोणीस प्रश्नच ऍक्च्युली मार्क तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष पेपरकडे जाऊयात. बघा, पहिला प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणते एकक इतरापेक्षा वेगळे आहे? मीटर, यार्ड, मेल आणि एकर. आता हा संदिग्ध पहिलाच प्रश्न हा रद्द झालेला आहे आणि का रद्द झालेला आहे ते आपण बघूयात. की पहिला प्रश्न जे काही हा ओके, मीटर, यार्ड, मेल आणि एकर हा रद्द केलेला आहे फायनल आन्सर की नुसार. का? कारण मीटर, यार्ड आणि मेल हे काय आहे? लांबी मोजण्याची एकके आहेत. मीटर, यार्ड, मेल आणि एकर हे काय आहे? हे क्षेत्रफळ मोजण्याचं एकक आहे आणि त्यामुळेच कदाचित आयोगाने हा प्रश्न रद्द केलेला असावा. आणि मित्रांनो, मी संभाव्य उत्तर तालिकामध्येच हे सांगितलेलं होतं की हा प्रश्न रद्द होऊ शकतो. युट्यूब वरती तो आताही व्हिडिओ असावा, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न मी आयोगाचा घेतो, कारण की काय होईल की तुम्हाला ते इंग्रजीमध्ये पण वाचते. बघा, आता प्रश्नातील संख्या मालिकातील काय, प्रश्नाची संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल, म्हणजे इथे काय येईल हे आपल्याला सांगायचंय. आता बघा, शंभर एक्क्याऐंशी चौसष्ट, कदाचित तो वर्ग नाही, कारण की इथे एक चोप एकावन्न ऐवजी, ठीक आहे, तर एकावन्न ऐवजी असायला नको होतं. ठीक आहे, आता मग काय फरक आहे? आता शंभर आपल्या उत्तर तालिकेकडेच जाऊयात. जे एक्सप्लेन करायचं आहे ते मी इथेच करतो. आता बघा, शंभर आणि एक्क्याऐंशी यामध्ये फरक कितीचा आहे? यामध्ये फरक आहे एकोणीसचा.
आणि हा एकोणीसचा फरक झाला. त्याच्यानंतर एक्क्याऐंशी आणि चौसष्ट यामध्ये सतराचा फरक आहे आणि चौसष्ट आणि एकावन्न मध्ये तेराचा फरक आहे आणि एकावन्न. आता बघा एकोणीस सतरा तेरा काही संबंध येतो? कुठल्या संख्या येतो? मूळ संख्या आहेत का? ओके. तेराच्या नंतर कुठली मूळ संख्या? अकरा, म्हणजे एकावन्न मधून अकरा मायनस केले म्हणजे किती राहिलो? चाळीस. आणि आता चाळीस अकराच्या नंतरची येणारी मूळ संख्या कुठली? नऊ आहे का मूळ संख्या? नाही, सात आहे, बरोबर आहे. मग चाळीस वजा सात म्हणजे तेहतीस, बरोबर आहे ना? या इथे हा घ्या, म्हणजेच योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक दोन चाळीस. हा, त्याचा फरक उतरत्या क्रमांकानुसार आहे आणि हा विषम म्हणजे मूळ संख्या आहेत, विषम म्हणण्यापेक्षा मी विषम मिळवलो असेल तर मूळ संख्या आहे, ठीक आहे, विषम संख्या नाही आहेत, ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दिलेल्या आकृतीत आता मूळ प्रश्नाकडे जाऊयात की ही आकृती दिलेली आहे, ठीक आहे, आकृती इथे दिसेल तुम्हाला आणि इंग्रजीवाल्यांना इथं प्रश्न दिसेल, ठीक आहे, आकृती दोन्ही सारख्या आहेत. दिलेल्या आकृती संख्या विशिष्ट नियमाने पालन करतात. दिलेल्या पर्यायामधून अशी संख्या शोधा जी प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी येईल. आता हा वरवरचं उत्तर झालं. हा बघा, बारा पंचे साठ, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा नऊ अष्टोदरशे आणि बारा त्रिक छत्तीस, म्हणजे इथं बारा यायला पाहिजे, परंतु या बाराला काही संबंध लागत नाही. हे बारा डायरेक्टली कसे आले म्हणजे याला दुसराही काही गेस असावा म्हणून हे आयोगाने हे प्रश्न काय केलेला आहे, रद्द केलेला आहे. तसं उत्तर साधारणतः बारा यायला पाहिजे होतं आणि आपण संभाव्य उत्तर तालिकेमध्ये पण याचं उत्तर बारा दिलेलं होतं. त्याच्यानंतर पुढची संख्या मालिका काय आहे? छत्तीस सदोतीस छत्तीस सदोतीस चौतीस सदोतीस, म्हणजे सदोतीस सदोतीस ही कॉमनच आहे, ठीक आहे. ही सदोतीस म्हणजे आता इथे सदोतीस येईल लास्टला, बरोबर ना, ठीक आहे. आणि छत्तीस वजा दोन चौतीस, चौतीस वजा दोन बत्तीस, बत्तीस वजा दोन तीस, तीस सदोतीस, कुठं ऑप्शन दिसतंय तीस सदोतीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार. आपण उत्तर तालिकेमध्ये आपल्या सेवा अकॅडमीच्या बघून घेऊ, पर्याय क्रमांक किती दिलेला आहे चार, बरोबर आहे. आणि इथे तुम्हाला स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. आणि ही पीडीएफ आपल्या सेवा अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनल, ही जी काही आयडी आहे Sewa Academy, इथं तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे, ही पीडीएफ. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न हा बी सोपा प्रश्न आहे बघा आता, ठीक आहे, मी वाचून घेतो नंतर वरती करेल. इंग्रजीवाल्यांना तुम्ही हे प्रश्न पत्रिका बी तुम्हाला भेटून जाईल. हा, दिलेल्या आकृती एका महाविद्यालयातील विविध खेळाडूचे प्रतिनिधित्व करते. चौरस फुटबॉल खेळाडू, आता इथे लिहून घेऊ का, फुटबॉल एफ करतो, हम्म खेळाडूचे प्रतिनिधित्व करतो. त्रिकोण क्रिकेटचे, त्रिकोण सी आणि वर्तुळ कबड्डी के, बरोबर आहे. आता हे प्रतिनिधित्व करतो. आकृतीचे काळजीपूर्वक निरीक्षण करून पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. कबड्डी व क्रिकेट हे दोन्ही खेळ खेळणारे परंतु फुटबॉल न खेळणारे खेळाडू फक्त फुटबॉल न खेळणारे, फुटबॉल कुठे आहे हे न खेळणारे खेळाडू आणि फक्त क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूचे प्रमाण, म्हणजे कबड्डी आणि क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे, कबड्डी आणि क्रिकेट खेळणारे आपल्याला पहिल्यांदा काढायचे, चालत नाहीये, ठीक आहे ठीक आहे, काहीतरी टेक्निकल इश्यू आहे, मी आपल्या या इथं घेऊन जातो आन्सर की मध्ये. ठीक आहे, आता इथे कदाचित चालेल. तर इथंच काय की हा काय होता, परत प्रश्न वाचतो, त्रिकोण क्रिकेट सी, हा कबड्डी होता आणि हा कुठला होता फुटबॉल, बरोबर आहे. इथपर्यंत आपण आलेलो होतो, तिथं चालत नव्हतं म्हणून आपण इथे आलो. तर काय प्रश्न काय आहे, कबड्डी व क्रिकेट हे दोन्ही खेळ खेळणारे. आता कबड्डी आणि क्रिकेट, कबड्डी आणि क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे किती येतं? आता हे दोन्हीच्या मध्ये आता त्रिकोण, हा त्रिकोण बरोबर आहे, हा त्रिकोण आणि त्रिकोण काय झाला क्रिकेट खेळणार आणि कबड्डी खेळणार हा वर्तुळ, या दोघांच्या मध्ये काय आहे सात येतो, बरोबर आहे, खेळणारे. मग हा किती झाला अंक सात, बरोबर आहे, याचं गुणोत्तर काढायचं. परंतु फुटबॉल न खेळणारे खेळाडू आणि फक्त क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूचे प्रमा खेळाडूचे गुणोत्तर किती? आता फुटबॉल न खेळणारा, फुटबॉल खेळणारा म्हणजे हा चौकोनच्या खालीच जायचं आपल्याला, वरती जायचं नाहीये. हे किती आहे चौदा आहे, बरोबर आहे. आता सात एक सात, सात दोन्ही चौदा, म्हणजे एकास दोन, पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. हम्म खूप सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. ठीक आहे, आता पुढे अं, हा आता याला पेस्ट लागेल आपल्याला. सचिन उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. आता मी इथेच घेतो, नंतर आपण खाली हे करूयात. हा थोडं वरती घेतो मी. हे बघा, हा सचिन आहे असं गृहीत धरा. हा सचिन कुठे आहे? उत्तरेकडे, उत्तर वरची दिशा, हे इकडे तोंड करून उभा आहे, बरोबर आहे. तो सरळ किती दहा किमी चालतो. आता सरळ म्हणजे इथून वरती तो दहा किमी आला आपल्या आपल्या अंदाजाने, अंदाज आपला आपला. हे इथं दहा किमी लिहिलं मी. ओके, उजवीकडे वळतो. आता उजवीकडे म्हणजे क्लॉकवाईज, घड्याळाचा काटा जसा फिरतो. आता इथं चौकोन केलं तर उजवीकडे हे असं, बरोबर आहे. हा चार किमी खूप जास्त झालं, इथेपर्यंत आपण चार किमी, हा हे चार किमी असं धरूयात आपण. हम्म चार किमी चालतो. परत उजवीकडे वळून पंधरा किमी चालतो. आता पंधरा करत असताना काय करावं लागेल आपल्याला, या दहाच्या पुढे जावं लागेल की नाही. हे पहिलं दहा किलोमीटर चाललंय याच्या पुढे, म्हणजे इथपर्यंत दहा झालं आणि आता खाली पाच, आता इथे हे पाच, म्हणजे हे टोटल किती झालं पंधरा किमी. हा हा बरोबर आहे, हा पंधरा किमी चालतो. त्याच्यानंतर पंधरा किमी चालतो आणि शेवटी उजवीकडे वळून सगळीकडे उजवीकडेच वळतो, म्हणजे क्लॉकवाईज वळतो. या इथून किती किमी चालतो? सोळा किमी. म्हणजे सोळा म्हणजे हे किती आहे? चार. ऑब्विसली याच्या पुढे येणार, इथं सोळा करून चालणार आहे का? नाही, याच्यापेक्षा पुढे जावं लागेल. हे सोळा किमी झालं. आता टोटल अंतर हा सोळा किमी आहे, पण याच्यातले हे चार इथून गेले, हा हे चार गेले म्हणजे किती राहिले हो इथे? हा किती डिस्टन्स झाला? बारा किमी. आता मला सांगा, हा पाया हा पाया झाला काटकोन त्रिकोणाचा हा पाया आणि हा झाला उंची. आता काटकोन त्रिकोणाचं कर्णवर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग असं करता येईल की नाही हो? हा डिस्टन्स किती झाला? आपण पाच किमी काढलेला आहे. का? कारण की इथून हा पंधरा किमी चाललेला होता, याच्यातले दहा किमी इथे गेले आणि राहिले पाच किमी, बरोबर आहे. आणि इथून सोळा किमी चाललेला आहे, परंतु इथले जे काही चार किमी हे काढून टाकले म्हणजे राहिले सोळा. आता लक्षात आलं असेल, हा काटकोन त्रिकोण झाला, हा पाच वर्ग, आता इथं लिहितो मी पाच वर्ग म्हणजे म्हणजे एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू किती? बारा, बारा वर्ग बरोबर किती हो? पाचा पाचा पंचवीस अधिक एकशे चौवेचाळीस बरोबर किती झालं? एकशे एकोणसत्तर. आता एकशे एकोणसत्तर कशाचा वर्ग आहे? आता वर्गमूळ काढावं लागेल ना, याचा वर्ग केलंय म्हणजे म्हणजे तो कितीचा आहे? तेराचा. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे, बरोबर आहे. आता पुढे हे घाण झालेले थोडं काही आवश्यकता नाहीये कारण तो प्रश्न तसाही कॅन्सल झालेला आहे. हा आपण इथे घेऊयात. तर प्रश्न फक्त मी वाचून घेतो. खालीलपैकी वेन आकृती व्यावसायिक, वकील आणि न्यायाधीश यामधील योग्य संबंध दर्शवते. व्यावसायिक, बघा आता हे सगळे व्यावसायिक, त्याच्यामधले हे व्यावसायिक आले, व्यावसायिक, त्याच्यामध्ये हे कोण झाले? दुसरा वर्तुळ हे वकील झाले, हा, आणि त्याच्यामधले काय न्यायाधीश झाले, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक वकील हा न्यायाधीश, म्हणजे प्रत्येक व्यावसायिक म्हणजे प्रत्येक वकील हा व्यावसायिक आहे आणि प्रत्येक न्यायाधीश हा वकील आहे. वकील झाल्याच्या नंतरच तो न्यायाधीश झालेला आहे. परंतु हा प्रश्न योग्य तर्कसंगत लागत नसावा, त्यासाठी आयोगाने यानं कॅन्सल केलेला आहे. हम्म पर्याय क्रमांक तीन हे उत्तर हवं होतं, परंतु काही अस्पष्टता असावी त्यामुळे आयोगाने हे उत्तर म्हणजे कॅन्सल केलेलं आहे. ठीक आहे, हे प्रश्न कॅन्सल केलेला आहे. आता पुढे खालील गणितीय पदावलीचे मूल्य शोधा ज्यामध्ये विशिष्ट क्रमाने येणारे सत्तावीस पदे आहेत. आता सत्तावीस पद आहेत, हे कंटिन्यू असं चालत जाणार आहे. बघा पहिल्यांदा काही रिपिटेशन आहे का इथे? ओके, तीन पाच सहा दोन पाच, तीन पाच सहा दोन पाच, ओके, म्हणजे तीन पाच सहा दोन चार तीन. ओके, इथपर्यंत हे पहिला गट झाला. तीन पाच सहा दोन चार हा दुसरा गट झाला. तीन पाच सहा हे कंटिन्यू होत जाणार आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच पाचचे गट पडतात, बरोबर आहे. आता पहिल्यांदा पाचचा गट आपण सोडून घेऊयात, म्हणजे सत्तावीस मधून पाच पाचचे गट किती होतील हो? पंचवीस होतील का? पाच पाच पंचवीस, म्हणजे पंचवीस वजा, म्हणजे दोन गट वेगळे येतील. आता पहिल्यांदा पाच गटाचा गट आपण सोडून घेऊयात, हे पाच. ओके, आता हा रिपिटेशन आहे, मी इथे सोडवतो. काय आहे? तीन अधिक पाच वजा सहा, इथे चालत नाही, ठीक आहे, इथे घेतो मी. तीन अधिक पाच वजा सहा अधिक दोन वजा चार, बरोबर आहे. आता इथून तीन हा रिपिटेशनच होतो आहे, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर तीन अधिक पाच किती हो? पाच आणि तीन आठ, बरोबर आहे. आता आठ वजा सहा किती झाले हो? बरोबर, आठ मधून सहा गेले किती राहतात? दोन. दोन अधिक, आता हे इथपर्यंत हे मिटलं. आता इथून दोन, हे इथला किती आलं? सहा वजा दोन म्हणजे दोन आलं. दोन अधिक दोन वजा चार, दोन अधिक दोन किती झालं? चार, वजा चार किती झालं? बरोबर शून्य. आता शून्य उत्तर तर नाहीये, हो ना, नसणारच आहे ऑब्व्हियसली. आता शून्य या पाच पदांचं जर आपण पदावली सोडवल्याच्या नंतर शून्य उत्तर येतं, परंतु आता सत्तावीसवं पद म्हणजे पंचवीसवं पदच्या नंतर हे अशीच सुरुवात होणार आहे ना. पंचवीसवं पद हे झालं अंकाच्या नंतर काय होणार आहे? तीन अधिक पाच होणार आहे की नाही? तीन अधिक पाच किती हो? आठ. आणि हे पहिले शून्य, त्याला काही महत्व आहे का? नाही, म्हणून उत्तर किती येईल? आठ. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर राहील, लक्षात घ्या. ठीक आहे, आता पुढचा आपली उत्तर तालिकेमध्ये काय उत्तर आहे? हा ठीक आहे, आठच आहे. ठीक आहे, आठ. त्याच्यानंतर पुढे नववा प्रश्न, खालील अक्षर श्रेणी पूर्ण करा. आता अक्षर श्रेणी ही खूप सोपी पद्धत, सोपं आहे, फक्त याला कळायला पाहिजे. आता हे खूप सोपं आहे, परंतु कसं सोडवायचं हे मी तुम्हाला सांगतो. बघा, सोडवत असताना काय करायचं, पेपरवरती ए बी सी डी याला गरज नाही, पण तुम्हाला एक टेक्निक सांगतो. A B C D E F G H I J K L M, आता लिहिताना उलट N O P Q R S T U V W X Y आणि जी, बरोबर आहे. आता हे बघा ओ आणि डी, ओ पहिल्यांदा बघायचं, ओ आणि डी खूप लांबचा संबंध लागतो, तर हे नाही करायचं. आता मी पेन दुसरा कलर दुसरा वापरतो म्हणजे लक्षात येईल. हं पहिल्या याला, ठीक आहे. आता ओ, ओ कुठे आहे? हा इथे ओ. ओच्या नंतर आता हे बघा पी, हे लगेच लक्षात आलं असतं ओ पी, त्याच्यानंतर Q R S, O P Q म्हणजे इथं काय येईल आर आणि हा एस, बरोबर आहे. हे लक्षात आला म्हणजे काय की संबंध म्हणजे पुढचा अंक आहे, बरोबर आहे. आता डी, डीच्या नंतर एफ, आता दुसरा कलर घेतो म्हणजे लक्षात येईल, खूप सोपं आहे, काही याच्यात हे नाहीये. आता डीच्या नंतर एफ, आता हे डी, डीच्या नंतर हे काय झालं, डी च्या नंतर एफ म्हणजे मध्ये एक अंक सोडलेला आहे. एफ च्या नंतर काय आहे एच, बरोबर आहे एच. आता इथं मार्क करून घेतो मी एच जे आणि एल, म्हणजे जे इथे येईल, कुठे इथं आर जे, बरोबर आहे. आणि हा एल तर ऑब्विसली घेतलेलाच आहे. त्याच्यानंतर आता शेवटचा, हे इथंच आपल्याला कळून येईल, परंतु आपण पुढे जाऊयात. आता आर जे, आर जे कुठे आहे का नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे, परंतु आपण सोडून घेऊयात. आता ई च्या नंतर, आता इथे घेतो ई च्या नंतर जी, जी च्या नंतर I, I च्या नंतर या इथे काय येईल आपल्याला हे शोधायचंय, बरोबर आहे. आता ई इथे जाऊयात आपण, ई च्या नंतर काय आलंय, ई च्या नंतर जी आलेले, म्हणजे एक सोडलेला आहे जी, जी च्या नंतर काय आलेलं आहे, जी च्या नंतर I, I, आयच्या नंतर काय के, के च्या नंतर काय येईल एम, बरोबर आहे. म्हणजे इथं काय येईल आर, परत लिहितो आर जे के, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर राहील. आता पुढे हे बघा, एका मुलाने एका मुलीने एका मुलांची ओळख तिच्या काकाच्या वडिलांच्या मुलीचा मुलगा म्हणून करून दिली तर मुलगा आणि मुलीचे नाते संबंध. आता हे थोडं किचकट आहे, परंतु प्रॅक्टिकली कसं सोडवायचं हे मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपल्याला काय कराय-, करावं लागेल, ट्री, फॅमिली ट्री डायग्राम काढावं लागेल. बघा आता एका मुलीने एका मुलीने काय केली, एका मुलाची, तो मुलगा आता आपण इथे घेऊयात. हं, फॅमिली ट्री म्हणजे मुलगा इथे आहे, मिडलला घेतो म्हणजे खाली जाता येईल आणि वरती. आता मी मुलाला मुलगाला मूव्ह करतो फक्त, ओके. हा मुलगा झाला, मुलगाला आपण जनरली असं ब्रॅकेट करत असतो, हे ब्रॅकेट झालं. आणि ओळख तिच्या काकाच्या, आता हा मुलांचे हे इथं कोण येईल, वडील येतील, बरोबर आहे, वडील याचा संबंध आहे का, याच्या वडिलांचा भाऊ हा काका, हा मी इथे करतो. आता दोन्ही मेल आहे म्हणून मी ब्रॅकेट केलं, बरोबर आहे. तिच्या काकाच्या वडिलाच्या तिच्या काकाच्या वडिलाच्या, बघूया याचे वडील झाले, काकाच्या वडिलाच्या मुलीचा, हे बघा परत रिपीट करतो, मुलाची ओळख करून ओळख तिच्या काकाच्या, हा मुलगा, तिचे वडील, ओके, काका, काकाच्या मुली वडिलांचा, काकाचे वडील हे इथे, हम्म हे आजोबा, आ करू मी त्याला, ओके आजोबा, ओ केलं, आजोबा मुलीचं, आता हा मुली, हे दोन्ही मुलंच आहेत त्यांचे, बरोबर आहे, हा मुलगा, हा मुलगा, मग एक त्यांना मुलगी पण आहे इथे, ही त्यांची मुलगी, बरोबर आहे, मुलीला आपण सर्कल करतो, मुलीचा मुलगा म्हणजे तो कुठे येणार आहे, हा इथं मुलगाच येणार आहे. म्हणजे आता बघा ही फर्स्ट जनरेशन, सेकंड आणि थर्ड, म्हणजे हे यांच्यामध्ये काय नाता येणार आहे, हा काकाचा, हा वडिलांचा आहे किंवा काकाचा आहे, म्हणजेच काय येणार आहे तो भाऊ ना, ऑब्व्हियसली पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, आता पुढे मला वाटतं पुढचे आहेत ना याचे प्रश्न आहेत करंट अफेअरचे, आपण ते नंतर बघूयात. आता याचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे होतं. ठीक आहे, आता म्हणजे वेगळ्या व्हिडिओमध्ये बनवूयात, म्हणजे जेणेकरून काय आहे की तुम्हाला सराव करत असताना त्या विषया संबंधित प्रश्न भेटावे या उद्देशाने मी वेगवेगळे व्हिडिओ करतोय. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.